खूपच पौष्टिक असणारी एकदम टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी ज्वारीच्या पिठाची इडली आज बनवली आणि सोबतच खूपच वेगळ्या पद्धतीने बनवलेली मस्त अशी मजेदार चटणी. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. इडली बनवण्यासाठी एक वाटी गच्च भरून असं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक सपाट वाटी इथे कच्चा रवा घेतला आहे मी न भाजता. ज्वारीच्या पिठापेक्षा थोडासा रवा कमी वापरायचा. एखाद्या दिवशी जर इडली खाण्याची इच्छा झाली आणि डाळ तांदूळ वगैरे भिजवलेले नसतील तर अशा पद्धतीने पटकन होणारी इडली तुम्ही नक्कीच बनवू शकता. शिवाय ज्वारीच्या पिठाची असल्यामुळे पौष्टिक पण खूप. किंवा एखाद्या आजारी व्यक्तीला सांगितलेलं असतं पहा, आंबवलेले पदार्थ खाऊ नका, मग अशा वेळेला तुम्ही अशी इन्स्टंट इडली नक्की बनवा, खरंच खूप छान होते. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता अर्धी वाटी मी दही घालते. एक वाटीभर दही लागतं, पण हे दही जास्त आंबट असल्यामुळे अर्धीच वाटी मी इथे वापरते. आणि तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर हे पीठ आदल्या दिवशी भिजत ठेवा, म्हणजे दही घालण्याची आवश्यकता नाही भासणार. थोडंसं एक वाटीभर पाणी घालते. तर फ्रेंड्स, एखादी रेसिपी बनवून चॅनलवरती अपलोड करेपर्यंत खरंच खूप मेहनत घ्यावी लागते. तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. माझ्या चॅनेलवरती नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे पीठ जरासं घट्ट वाटतंय, अजून थोडंसं पाणी लागेल याला, तर अर्धी वाटी पाणी घालते. आपण इडलीसाठी जसं पीठ भिजवतो तशा पद्धतीने ह्याचं बॅटर बनवायचं आहे. व्यवस्थित छान असं बॅटर तयार आहे. चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर सुद्धा मिक्स करून घ्यायचे. हे पीठ 5-7 मिनिट असंच झाकून ठेवायचे आणि पीठ भिजते चांगलं तोपर्यंत इडली पात्रामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ जास्त असेल तर 10-15 मिनिट हे पीठ चांगलं भिजून द्या, म्हणजे इडल्या खूप छान अशा होतात. तर इथे इनोचं एक छोटंसं पॅकेट घेतलेलं आहे मी. खूप छान अशी एकदम मऊ कापसासारखी इडली होते, त्यामुळे इथे इनो वापरणार आहे मी. तुम्हाला जर इनो वापरायचा नसेल तर एक चमचाभर खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर वापरा.
अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालते, म्हणजे पटकन असं इनो ॲक्टिवेट होतं. आणि आणखीन एक महत्त्वाचं, जेव्हा पाणी उकळेल ना तेव्हाच हे जे भिजवलेलं पीठ आहे यामध्ये इनो घालायचा आणि पटपट छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं छान असं पीठ आपण फेटून घेऊ ना तेवढी इडली मस्त होते, एकदम अशी टम्म फुगते. मग ती कोणत्याही प्रकारची इडली असू द्यात, अशा छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना तर अगदी व्यवस्थित इडल्या होतात. फ्रेंड्स, आपल्या चॅनेलवरती मी इडली बनवण्याचे बरेचसे प्रकार शेअर केलेले आहेत, तर नक्की पहा. तर छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. इडली पात्राला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे अगदी पटकन इडली निघते. इडली पात्रामध्ये बॅटर घालताना जास्त पण असं गच्च भरायचं नाही, कारण इडली नंतर दुपटीने फुगते. त्यामुळे पीठ पहा मी कुठपर्यंत भरलेलं आहे. पाण्याला चांगले खळखळून उकळी आल्यानंतर यामध्ये ह्या प्लेट्स ठेवायच्यात आणि ठेवताना पण कशा पद्धतीने ठेवलेत पहा. एक 7-8 मिनिट यावरती झाकण ठेवून चांगल्या इडल्या वाफवून घ्यायचेत. तोपर्यंत मस्त अशी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवायची. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धी वाटे फुटाण्याची डाळ म्हणजे डाळे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर अगदी थोडासा कच्चा कढीपत्ता. खूपच पौष्टिक चटणी बनवते, त्यामुळे कशी बनवते ते संपूर्ण पहा. आणि आजची चटणी बिना खोबऱ्याची आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, कट करून आलं यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. पाणी न घालता हे अगोदर असंच वाटून घ्यायचं आहे. एकदम छान असं वाटण आपलं तयार आहे. बघा अशा पद्धतीने एकदम सुटसुटीत झाले. आणि आता थोडंसं अर्धी वाटी पाणी यामध्ये घालते. अगोदर पाणी घालून नाही वाटायचं, व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे पाणी न घालता अगोदर चटणी मी बारीक करून घेतली होती. तर छान अशी एकदम बारीक पेस्ट तयार झाली. अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे.
आणि ही चटणी इडलीसोबत खायची आहे, त्यामुळे जराशी पातळच करायची, थोडंसं पाणी यामध्ये घालते. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालते. खरंच एवढी भारी लागते ना चटणी अशी, एकदा नक्की बनवा. जरी तुमच्याकडे खोबरं नसेल एखाद्या दिवशी तर अशा पद्धतीने चटणी नक्की बनवून बघा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचे. तर इडली पण आपली तोपर्यंत झाली असेल. एकदम मस्त अशा टम्म फुगलेत पहा इडल्या. आणि पीठ भरताना पण अगदी थोडं थोडंसं भरलं होतं तरीसुद्धा इडल्या बघा किती मस्त एकदम टम्म फुगलेल्या आहेत. अगदी पटकन 7-8 मिनिटामध्ये चांगल्या वाफूनसुद्धा झाल्या. चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट असे इडली आपली वाफवून तयार आहे. तर हे एका साईडला काढून ठेवते, जराशी थंड होऊन द्यायची अगोदर इडली. आणि तोपर्यंत चटणीला छान असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडक्याच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. कडकडीत फोडणी बसली पाहिजे म्हणून अगोदर चेक करायचं की तेल चांगलं तापलं आहे का नाही ते. 1 चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की लगेचच यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्तासुद्धा एकदम कुरकुरीत होईपर्यंत चांगला कडून द्यायचा आहे. मस्त कडकडीत तडका असा चटणीवर घालायचा. बघा लगेचच चटणीसुद्धा पटकन तयार झाली. आणि चटणीला तडका देईपर्यंत इडलीसुद्धा थंड झालेली आहे. तर इडली काढून घेते अगोदर. इडली पात्राला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी पटकन निघाली. एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या कापसासारख्या मऊ आणि खूपच पौष्टिक असणाऱ्या इडल्या आपल्या तयार आहेत.
एवढी मस्त जबरदस्त टेस्ट लागते ना चटणीसोबत, खरंच इडली खूपच भारी लागते. तर मैत्रिणींनो, नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा तरी बनवा आणि मला कमेंटद्वारे तुम्ही कळवणारच की कशी झाली होती ते, कारण मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना ही रेसिपी खरंच खूप आवडेल. चला तर मग लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.